श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माझ्या घरच्या महालक्ष्मी दाखवणार आहेत. Ganpati च्या 10 दिवसांमध्ये अडीच दिवस, Ganpati च्या अडीच दिवस आपल्याकडे या महालक्ष्म्या कुठे कुठे Gauri देखील म्हणतात, पण विदर्भ साईडला महालक्ष्मीच म्हणतात. माहेरपणाला येतात, यांच्यासाठी आपण छान यांना साडी नेसवतो, दागदागिने त्यांना अर्पण करतो. त्यानंतर यांच्यासाठी छान पाहुणचार करतो, मस्त थाटामध्ये यांचं स्वागत करतो आणि यांच्यासाठी छान असं आपण डेकोरेशन करतो आणि खूप मजा येते असं करताना. आणि मला तर अक्षरशः खूपच आनंद होतो. आणि बघा, या ज्या महालक्ष्मींचे चेहरे आहेत या पहिल्या दिवशीचे आहे आणि पहिल्या दिवशीपेक्षा दुसऱ्या दिवशी त्यांचा चेहरा खूप छान एकदम काय म्हणतात त्यांना, खूप छान दिसतो आणि आपल्याला चेहऱ्यातला फरक दिसूनच येतो. बघा, पहिल्या दिवशीच्या ह्या महालक्ष्मी आहेत आणि असं वाटतं त्या खरंच आल्या आहेत की काय, अशी आपल्याला अनुभूती येते. आणि तशा प्रकारे आणि आपण बघा आता दुसऱ्या दिवशीच्या महालक्ष्म्याचा दाखवते मी तुम्हाला. तेव्हा आपण यांना छान फुलोरा जो केलेला आहे, बघा हे जे चेहरे आहे ते दुसऱ्या दिवशीचे आहे. बघा किती छान दिसत आहेत की नाही. आणि आरतीच्या वेळेस काय झालेलं होतं की लाईट गेली होती, तेव्हा बघा यांचे चेहरे कसे दिसत आहेत, एकदम तेजस्वी दिसत आहेत. तसा वर फुलोरा वगैरे लावलेला आहे त्यांच्या पाहुणचारांसाठी. आणि ज्येष्ठा कनिष्ठा त्यांचे दोन मुलं बाळ असतात सोबत. छान दागदागिने, नथपासनं कंबरपट्टा आणि सर्वे आपण त्यांना अर्पण. बघा आरतीच्या वेळेस किती सुंदर दिसतंय की नाही, अक्षरशः अंगावर काटा आलेला होता जेव्हा लाईट गेली होती तेव्हा. खूपच सुंदर रूप दिसत होतं त्यांचं दुसऱ्या दिवशी बघा अशा प्रकारे. आणि तिसऱ्या दिवशी लगेच असा उतरता चेहरा देखील दिसतो त्यांचा. मग अशा प्रकारे किती छान दिसतायत की नाही. आणि त्यानंतर त्यांचा जेवणाचा देखील पाहुणचार असतो. महालक्ष्मीचा महाप्रसाद आपण त्याला म्हणतो अशा प्रकारे. आणि पूर्ण त्यांचा पाहुणचाराचं जे पण जेवणाचं प्रसादाचं असतं पूर्ण सोहळ्यामध्ये असतं. आणि खूप काही गोष्टी असतात. 16 भाज्या, 16 भाज्यांची एक भाजी, 16 चटण्या आणि फुलोरा, पुरणाची पोळी, सांजाची पोळी, साटोरी वगैरे असं खूप काही असतं त्यांच्या जेवणामध्ये. आणि बघा अशा प्रकारे किती छान दिसतायत ना दुसऱ्या दिवशी. अहेर पण असतो आणि आमच्या इथे बघा असं पडवळ पण ठेवतात आणि खाली ना असं त्यांच्या खाली तिथे अशी ज्वारीची रांगोळी काढतात, अशा प्रकारची, म्हणजे अशी. आणि पुष्कळ काही छोट्या-छोट्या गोष्टी इतक्या असतात त्यांचं की खूप असतं. आणि सर्व पूर्ण नातेवाईक मिळून करतात. आणि त्यांचं बघा हे जेवणाचं ताट वाढलेलं आहे आपण. आणि अशा प्रकारे महालक्ष्मी चं जेवण देखील होतं. त्यामध्ये पण पुरणाची आरती वगैरे पण होते. <clears throat> आणि अशा प्रकारे आणि खूप छान वाटतं. ते जे 3 दिवस असतात खूप छान वाटतं ते. माझ्या मोठ्या घरी बसतात, सो आम्ही तिकडेच असतो 3 दिवस आणि मदत देखील करतो. मदत काय करणं, ते आपल्या हातून करून घेतात त्यांचं सर्व. आणि बघा अशा प्रकारे ही महालक्ष्मी तिचं बाळ आणि ही दुसरी महालक्ष्मी तिची मुलगी. बघा किती सुंदर चेहरे आहेत की नाही. आणि त्यानंतर Ganpati बाप्पा देखील आहे बघा. <laughs> खूपच सुंदर असं म्हणजे एक हा जो अनुभव आहे ना, एक वेगळाच अनुभव आहे. आणि म्हणजे मी लहानपणापासून घेते आहे आणि मला कसं आहे हा अनुभव घ्यावासा वाटतो. कारण त्या येणं म्हणजे आपण बघा यांचे डोळे किती छान ते बोलके दिसत आहेत. त्या येणं म्हणजे असं वाटतं प्रत्यक्षात आपल्या घरी पाहुणेच आलेले आहेत की काय. आणि डेकोरेशन करणं, थोडीफार आम्ही पण मदत करतो. आणि पूर्ण मदत नाही होऊ शकत, पण जेवढी उरली-सुरली मदत असते ती करतो. आणि अशा प्रकारे आमच्या या महालक्ष्म्या विराजमान होतात 3 दिवस. पहिल्या दिवशी येतात, दुसऱ्या दिवशी छान त्यांचा महाप्रसाद होतो आणि मग तिसऱ्या दिवशी त्यांना आपल्याला जातात तर त्यांचा चेहरा असं उतरून गेलेला आढळतो आपल्याला. आणि जसं एकदम प्रत्यक्षात वाटतं. महालक्ष्मीच्या महाप्रसादाचा ताट वाढण्याचा व्हिडिओ मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो या व्हिडिओच्या नंतर तुम्हाला येईलच. आणि तसं सांगा तुम्हाला कशा वाटल्या माझ्याकडच्या या महालक्ष्म्या. आवडलं तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब देखील करा. खूप सुंदर दिसत आहेत की नाही. आणि श्री स्वामी समर्थ.